गांजा विक्री करणेकरता आलेल्या आरोपीस ताकारी गावी भवानीनगर रोड परिसरातून मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून दोन लाख सतरा हजार सहाशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अमोल सूर्यकांत भोसले, वय सव्वीस, राहणार शिवनगर, रेठरे बुद्रुक असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकानं पार पाडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने यांच्या पथकामधील पोलीस नाईक संदीप नलावडे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की अमोल भोसले हा ताकारी गावी भवानीनगर रोड येथे तयार गांजा माल विक्रीकरता घेऊन येणार आहे. खात्रीशीर बातमी मिळाली असता त्या ठिकाणी पथकानं सापळा लावून अमोल भोसले यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या पाठीवर अडकवलेल्या सॅकमध्ये गांजामाल मिळून आला. त्यास गांजामालाबाबत चौकशी केली असता त्याने सांगितले की सदरचा गांजा हा विराज पाटील, राहणार Kalyani English school campus, Karad, तालुका कराड यांच्याकडून दहा हजार किलो दरानं खरेदी करून तो जादा दरानं विक्री करण्याकरता घेऊन आले असल्याची कबुली दिली. सांगलीत सदर आरोपी आणि गांजामाल सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने यांनी पंचासमक्ष जप्त केला आणि इस्लामपूर पोलीस ठाण्यास याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करीत आहे.